आवे लगस आज म सांभळो छु, पहिली वतर भियान अतरा बोलो छ। कारण म सेनच मारोजा करियो की भियार सार एक जाओ, जोरेन टाळी वजातानी भियारो हिम्मत बढ़ाओ। येरे नंतर भिकन भियान मारोजा करियो की आपणो विचार काही कमीत कमी वेळेर माई मांडणो, का कतो भियान बी जाहीर छ। हा, हा।
सारीन जय सेवालाल। सारीन मालार एक पाळी जयघोष करेर छ। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। पैदा न हेतो मसीहा तो गोरूम ऊ सिलसिला कोनी वेतो। अरे पैदा न हेतो मसीहा तो गोरूम ऊ सिलसिला कोनी वेतो। अरे बेरंग रेती जमीन गोरो, तमारो धजा धोळो कोनी रेतो। अरे हम तो कंगाल हे जाते गोरो, कि मारो सेवा भायारो जन्म बंजारा समाजेम न हेतो, बंजारा समाजेम न हेतो। आदरणीय विचारमंच आणि विचारमंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, थोडा मराठी बोलू छू। आदरणीय विचारमंच आणि विचारमंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, प्रारंभीच या महान सिंधू संस्कृतीचा वसा आणि विचार घेऊन या मातीच्या मूळ माणसाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी ज्याने स्वतःच्या आयुष्याची तळी उचलली आणि बौद्ध क्रांतीचा अग्नी अखंड प्रज्वलित ठेवला, त्या बंजारा समाजाचे कुलदैवत क्रांतिकारी संत सेवालाल महाराज, देमा गुरु, राजा भोज, अण्णा बुद्धड, रंजा गबरू, गोरा बादल, सामकी याडी, जेतालाल, वसोच काशीनाथ नायक, वसंतराव नायक, रामराव बापू, येन म भिकन जाधव सारीत वतीती अभिवादन करू छू। आज श्री क्रांतिकारी संत सेवालाल महाराजांची जयंती आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. विचाराच्या परिवर्तनशील विचारातून आणि प्रबोधनातून परिवर्तन हा अभिनव असा उपक्रम या वसईच्या आयोजकांनी या ठिकाणी आणून दिला आणि विचाराचं प्रबोधन आपल्यापर्यंत, विचाराची गंगा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं अभूतपूर्व कार्य केलं. म्हणून त्यांना माझ्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. कारण सेवालाल महाराजांचं जीवन चरित्र जर पाहता, सेवालाल महाराजांचं जीवन चरित्र पाहताना केवळ सेवालाल महाराजांचं इतिहासाच्या पुस्तकातलं पान म्हणून पाहू नका. सेवालाल महाराजांचं जीवन चरित्र पाहताना केवळ इतिहासातला धडा म्हणून पाहू नका. कारण सेवालाल महाराज या जगाला तारणारा विचार घेऊन या समाजामध्ये जन्माला आलेले आहेत. म्हणून सेवालाल महाराजांना केवळ बंद पडलेल्या त्या देवळाच्या दरवाजात दगडाचं रूपांतर म्हणून ठेवू नका, असं या जयंतीच्या माध्यमातून मला सांगावं असं वाटतं. कारण सेवालाल महाराज हे पूजनीय कमी आणि वाचनीय जास्त आहेत. आणि म्हणून सेवालाल महाराजांचं चरित्र ह्या तरुण पिढीने वाचलं पाहिजे. सेवालाल महाराजांचं तत्वज्ञान या समाजामध्ये रुजवलं पाहिजे. कारण कागदावर लिहिलेला इतिहास कदाचित फाटला गेला असेल, दगडावर लिहिलेला इतिहास कदाचित पुसला गेला असेल, पण या देशातच सोडा हो, पण या जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत बंजारा समाजाच्या काळजावरती लिहिलेला सेवालाल महाराजांचा इतिहास कोणी मिटवू शकत नाही, हे आजचं वास्तव आहे.
बोलो सेवालाल महाराज की।
या पुढेही जाऊन सांगायचं तर ज्यावेळी बंजारा समाज देशोहीन झाला होता, जीवमात्रातल्या जगदीश्वराला, जनतेतल्या जनार्दनाला आणि सर्वांमधल्या सर्वेश्वराला तो विसरून गेला होता. मोडकळीस आलेल्या वर्णव्यवस्थेच्या वाड्यावर कुठेतरी अंधश्रद्धेची चूल चालू होती आणि कधीही न पावलेल्या देवाला नैवेद्य दाखवण्यात हा बंजारा समाज मशगूल झाला होता. अशा वेळी क्रांतिकारी विचार सेवालाल महाराजांनी या जगामध्ये रोवलं. आणि एवढंच नाही तर 285 वर्षापूर्वी ज्यावेळी या देशामध्ये अंधश्रद्धेचं उच्चाटन करण्यासाठी कोणीही साधू संत किंवा कोणी प्रबोधनकार जन्माला आले नव्हते, त्यावेळी संत सेवालाल महाराजांनी या जगामध्ये अंधश्रद्धेचं उच्चाटन करण्याचं सगळ्यात अभूतपूर्व असं कार्य केलं. बंजारा समाजामध्ये सेवालाल महाराजांनी एवढंच केलं नाही तर त्यांची तत्वज्ञान, सेवालाल महाराजांनी ते क्रांतिकारी विचार रुजवताना सांगितलं होतं की केनी भोजो मत, केनी पूजो मत, जाणजो छाणजो पछच मानजो, ही संकल्पना त्याने बंजारा समाजामध्ये रुजवली. मला तर वाटतं की सेवालाल महाराजांनी ज्या काही तत्वज्ञान या जगाला सांगितलंय, पण केवळ पुस्तकामध्ये आपला इतिहास नसल्या कारणाने याची प्रसिद्धी झाली नाही. फक्त हृदयाचा आपला चलता फिरता विद्यापीठ म्हणजे आपला हृदयातलं विद्यापीठ होतं आणि त्या विद्यापीठाच्या अनुषंगाने सेवालाल महाराजाचं एवढी प्रसिद्धी झाली नाही. पण या जगामध्ये कोणत्याही संताने ज्या वेळा केलं नाही एवढं अभूतपूर्व कार्य सेवालाल महाराजांनी या जगामध्ये केलेलं आहे. मी तर म्हणेल की या गोरमाटीम दी शब्द बोलूचू, कारण सेवालाल महाराजेर विचार आपणे माई रुजाय करता, सेवालाल महाराजेर आचार आपणे माई रुजाय करता, सेवालाल महाराजेन आपण ओर तत्वज्ञाने पर सारी तरुण पिढीवर विचार करेन चाय. कारण सेवालाल महाराजेर आवडी प्रगल्भता छ. म हम दिल्लीन गेते एक म्युझियम माई, तो म्युझियम माई सारी आपणी बंजारा समाजेर याडी भेनेरे आभूषण वत मेल मेले ते आणि वोर ऊपर सारी पूर्ण माहिती इतिहास लख मेले ते. तो इतिहास असो लख मेले ते की जना भारत आणि पाकिस्तान रस्तारो खोदकाम चालू येतो तो आणि खोदकाम चालतू चालतू जब जे वत वस्तू मळी ती आणि वो वस्तू वत सारी वस्तू मळेर नंतर ही वस्तू कुणसे समाजेर छ बा, वोर ऊपर एक विश्लेषण यो आणि पच काय किदे की वस्तू वळखे करता America, Japan, France, Germany आणि भारत हे प्रगतशील राष्ट्रेरे आर्किओलॉजी तज्ञ आपणे देशेमाई बलाय आणि वोर ऊपर राखलदास बॅनर्जी नामेरो मनक्या नेमताणी वो राखलदास बॅनर्जीना वो कमिशनेर अध्यक्ष बनाय. पण वो राखलदास बॅनर्जी कमिशन सारी माहिती लेर नंतर राखलदास बॅनर्जी आयोग एक अहवाल सादर किदो केंद्र सरकारेन की ही वस्तू जे छ, ही बंजारा समाजेर वस्तू छ आणि बंजारा समाजेर जे याडी भेन परिधान करच, ही वस्तू बंजारा समाजेर छ करतानी वो सिद्ध वेगो. आजही दिल्ली म्युझियम जर आपण गे तो आपणे परिपूर्ण बंजारा समाजेर इतिहास वो सामानेर माध्यमेती आपणेन देखेन मळच. कारण बंजारा समाजेन ये लिखित इतिहास वाळे द्रविड संस्कृतीमाई आपणेन घाल दिने. पण बंजारा समाजेर जर खरी इतिहास जर देखे तो आपणे गोरमाटी जना लेंगी बोलच, तो लेंगी माई आपण एक लेंगी बोलाचा की वडफुंदी मारे नायकेर तांडो, वडफुंदी मारे हडपारे तांडो, मारे हडपारी खबर लियाये फुंदी फुंदी वडवड जो। जर आपण जरी लंगी माई बोल रे ह्या, तो आपणो खरो इतिहास ई मोहनजोदड़ो हडप्पाती जुडीच। आपण सिंधु संस्कृतीर आपण एकमेव ओर माईरे आपण विचारवंत छा, आपण ओर माईती आपण जुडी छा। ही सारी असताना देखील आपण कधीतरी होटो ढकल दिने। करताना एक तत्वता केवतो की करंदीकर झाला बाबांनो, त्या हुरड्याच्या आगटीत तेव्हा डोळ्यातून पाणी वगळलं. कित्येक दिवस त्या हुरड्याच्या आगटीमध्ये बंजारा समाज.